हां, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आजचा आपला 11वा दिवस आहे and the today's activity is reads and finds meaning of new words from the dictionary. डिक्शनरीमधून शब्द कसे शोधायचे ते आपण शिकणार आहोत. पण त्याच्या आधी ना, आधीची ही जी ॲक्टिव्हिटी ना, ती आधी करूया मला असं वाटतं, कारण की let's see, हे बघा, how to arrange the word in alphabetical orders. Alphabetical ऑर्डरमध्ये शब्द कसे लावायचे ते तुम्हाला आधी शिकावं लागेल, डिक्शनरीत शब्द शोधायचे. आता इथं त्यांनी चार शब्द दिलेत बघा, स्काय, इनसाइड, फॉक्स आणि कॉक. आता याचा क्रम कसा लावायचा अल्फाबेटिकल? तर आधी ABCD नुसार याचा पहिला अक्षर एस, याचा पहिला अक्षर आय, याचा पहिला अक्षर एफ आणि याचा पहिला अक्षर सी. तर मग आता आपण ABCD नुसार जर आपण लावलं तर सर्वात आधी काय येईल? सी, नंतर एफ, नंतर आय आणि मग शेवटी एस. म्हणून हे शब्द या अल्फाबेटिकल ऑर्डरने लागतील, कॉक मग फॉक्स मग इनसाइड मग स्काय. ठीक आहे. त्याच्यानंतर हे पण इथं चार शब्द दिलेले आहेत, ओनियन, चिली, टर्मरिक, ऑइल. तर सर्वात आधी कोण येईल? Chilli, C. नंतर कोण येईल? ओ, बरोबर. तर ओचे दोन शब्द आहेत इथं, बरोबर, ओ आणि ओ. मग आधी कोणता घ्यायचा? मग ओ नंतरचा इथं काय आहे? एन. आणि इथं काय आहे? आय. मग एन आधी येतो का आय आधी येतो? तर आधी आय येतो, म्हणून मी इथं ऑइल शब्द घेतला आहे आणि नंतर मग ओनियन. ठीक आहे. आणि मग शेवटी टीचा टर्मरिक. आता मिल्क, पॉट, बटर आणि क्रीम हे तर सोपे आहेत. आधी बी, नंतर सी, नंतर एम आणि मग शेवटी पी. त्याप्रमाणे मी हे शब्द इथं लावून दिलेले आहेत. त्याच्यानंतर buy, wait, show, no. Buy आधी बी, नंतर येईल के, नंतर S and then last wait. त्याप्रमाणे I have arranged it in the alphabetical order. समजलं? म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये कसे लावायचे शब्द. मी हे का सांगितलं आधी? कारण की तुम्हाला जर समजा आता हे चार शब्द शोधायचे आहेत ना डिक्शनरीमध्ये, तर तुम्हाला आधी डिक्शनरीमध्ये आधी कॉक शब्द येईल, नंतर फॉक्स येईल, इनसाइड मग स्काय येईल. समजलं? समजा तुम्हाला आता ऑइल आणि ओनियन शब्द शोधायचे आहेत, बरोबर. तर डिक्शनरीमध्ये तुम्हाला आधी ऑइल शब्द येईल आणि नंतर ओनियन येईल आणि मग लास्टला टर्मरिक असेल असं. ठीक आहे. तर हे का सांगतोय तुम्हाला आता समजेलच. आता मी तुम्हाला एक सांगतो, एक मिनिट हा, गिव्ह मी मिनिट. आता इथं बघा त्यांनी काय म्हटलेले, look at the picture and find the correct meaning from dictionary. आता डिक्शनरीतून तुम्हाला ही याचा अर्थ शोधायचा आहे. या चित्राच्या बाजूला तुम्हाला एक छोटंसं नाव पण दिलं त्यांनी, चिकन. तर चिकन शब्द डिक्शनरीत कसा शोधायचा ते तुम्हाला मी दाखवतो. ही माझ्याकडे एक डिक्शनरी आहे, english मराठी डिक्शनरी. या डिक्शनरीमध्ये शब्द कसे शोधायचे ते आपण बघणार आहोत.
जसं जसं आपण पान पलटवू तर शब्द जिथून सुरू होतात, तर पहिले शब्द कुठून सुरू होतात? ए पासून, बरोबर. मग हे बघा ए पासून, ए मग अबाउट, अबोव असं. पण आपल्याला चिकन शोधायचं म्हणजे सी पासून, सीचे शब्द शोधायला लागतील. मग आपण पुढं पुढं जाऊ. ए नंतर कोणते शब्द असतील? बीचे. हे बघा बीचे शब्द आले. बीचे शब्दानंतर आपण काय शोधणार आता? सीचे शब्द. सीचे शब्द आले का थांबून जायचे आपल्याला. बाबा बीचे भरपूर शब्द आहेत. पुढं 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 पान पलटवत जायचं आपल्याला. नंतर मग आता हे बघा सीचे शब्द आले, बरोबर. पण आता आपण जर नीट बघितलं, चिकनची स्पेलिंग काय आहे? CHI, बरोबर की नाही? मग आपल्याला सीचे शब्द शोधायचे आहेत. CH, आता एल आला बघा इथं, CL, एलच्या आधी एच येतो की नाही, मग पाठीमागं जायचं. CH, हे बघा CH शब्द आले, CH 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 O A. तर CHI पाहिजे ना आपल्याला, मग आय ओच्या आधी येतो, मग मागं मागं जायचं. मग CHI, हे बघा CHIचे शब्द आले. CHI नंतर सी, परत सी, म्हणजे अजून हे बघा चिकन शब्द आला की नाही, आहे की नाही? म्हणून आपल्याला हा शब्द इथं सापडलेला आहे चिकन. तर चिकन म्हणजे काय? कोंबडी. समजलं? अशा तऱ्हेने मग आपण ते शब्द इथं लिहू शकतो. बघा आता आपण घेऊया चित्रातून डिक्शनरीतून कसं शोधायचा ते शब्द आपण शिकलेलो होतो. तर आपण शोधून जर काढलं तर उत्तर काय निघेल? चिकन म्हणजे कोंबडी, केव म्हणजे गुहा, बाउल म्हणजे वाटी, ड्राईव्ह म्हणजे चालवतो, मार्केट म्हणजे बाजार आणि चर्न म्हणजे घुसळणे. हे डिक्शनरीतून कसे शोधायचे तुम्हाला मी दाखवलेले, त्याप्रमाणे तुम्ही शोधायचे. ठीक आहे. पुढचा आहे आता मॅच the words. हे पण याचा पण अर्थ तुम्ही शोधायचे डिक्शनरीत. शाउट म्हणजे ओरडणे, ठीक आहे, रन म्हणजे धावणे, ड्रीमिंग म्हणजे स्वप्न पाहणे. ठीक आहे. आता हे झालं. नेक्स्ट, आता हा we have already seen how to arrange the words in the alphabetical order. ठीक आहे. नेक्स्ट आता write the missing letters. आता हे तुम्हाला हे शब्द लिहायचे त्याच्यात. बोट, तसंच इथं कोणता शब्द येईल मग ते तुम्ही शोधून लिहायचं आहे. कोणता शब्द बनेल इथं? काईट. कोणता शब्द बनेल? काईट.
ठीक आहे. इथं हा बोटचाच रायमिंग वर्ड कोट. ठीक आहे, कोट. नंतर इथे TOSS. हे असं नाही की हे शब्द बनतील, दुसरे पण शब्द बनवू शकतात. टॉस, आपण टॉस करतो ना, कॉईन. नंतर डब्ल्यू पासून कोणता येईल? Weight, WAIT, weight. नंतर येईल प ऑ पोस्ट, पोस्ट. ठीक आहे. नंतर आहे वॉक. वॉक नाही येणार इथं, डब्ल्यू आहे म्हटलंय ना. काय मग? ठीक आहे, ह्या थोडा वेळ बाजूला ठेवू शब्द. SH नाही काय, शिप, SHIP, ship म्हणजे जहाज. आणि लास्टचं आहे काय इथं? CELL, sale. आणि इथं कोणतं येईल बरं? चला, हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगा कोणता शब्द येईल. ठीक आहे, चलो नेक्स्ट. बस, that's it.